Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Comfortable. कम्फर्टेबलचा मराठीत अर्थ आरामदायक, सुखदायक, आरामशीर, त्रास, दुःख इत्यादीपासून मुक्त असलेला, निश्चिंत, काळजी, अडचण वगैरे निर्माण न करणारा, मोकळेपणा देणारा, खाऊन पिऊन सुखी संपन्न होत आहे. कम्फर्टेबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I hope you had a comfortable stay in our hotel. दुसरा वाक्य आहे, His car was bigger and more comfortable. तिसरा वाक्य आहे, These new shoes are not very comfortable. चौथा वाक्य आहे, The materials are soft and comfortable to wear.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.